ठीक आहे.
Yes sir.
लोकसभा निवडणुकीचा वेळपत्रिका जाहीर केलेला आहे. जसं त्यांनी हा अनाऊन्समेंट केलं, त्याच वेळपासून पूर्ण जिल्ह्यामध्ये आचारसंहिता लागू झालेला आहे. या लोकसभा इलेक्शनमध्ये आम्ही प्रशासन म्हणून पूर्ण तयार आहेत. एक ट्रान्सपरंट, फ्री आणि फेअर इलेक्शन घेण्यासाठी सर्व लोकांना, गोंदियाकरांना आव्हान आहेत डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसरचा ऑफिसच्या माध्यमातून की हा इलेक्शनमध्ये आपण आपला लोकशाहीला सशक्त करण्यासाठी आपला मत बजावा आणि याच्यासाठी पूर्ण जिल्ह्यामध्ये 1288 पोलिंग बूथचा व्यवस्था आहेत आणि याच्यामध्ये त्यांना पूर्णपणे इलेक्शन चा मत बजावण्यासाठी त्यांना पूर्ण सहयोग आम्ही करणार आहेत आणि त्याच्यामध्ये पूर्ण प्रशासन तयार आहेत.